कर झोपत आहेत काय माहिती बाई. अ I उठा ना, काय माणूस आहे बाई. अ
कोण रे? कोणाचा पोरग आहे?
तुमची बायको आहे.
काय रे?
कर झोपायचंय
अरे बा, मला झोपून सुका नाही जरा.
काय सुखाने? किती वाजलेत आता?
किती वाजले माझे? किती वाजले?
किती वाजले? किती वाजले? दहा वाजले ना. काही काम धंदे करा लोक बघा जाऊन.
झोपून दे मला. हा, लोकाला काय काम धंदे, मी काम करून आलोय. झोपून दे मला,
काय काम केलं? झोपायचं नाही, उठा.
झोपू दे मला.
नाही झोपायचं.
चला झोपू दे.
काय माझं नशीब आहे बाई, नुसतं झोपतो, काही काम करीत नाही, काय नाही. सगळं नशीब माझं वाटोळ झालं. काय नशीब आहे बाई माझं. लोकांचे किती जीव लावतात नवरे आणि हा नुसतं झोपतो, जीव लावायचं तर लांबच राहिलं. काय करावं काही कळना बाई मला तर. काय करत नाही देवा.
हाय ते रावल्या मेला.
राहुल्या मेलाय, राहुल्या. चला चला चला, आम्ही गावात सांगून येतो.
बाई रावल्या मेला. आई जाते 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 लवकर जाते. कसं काय झालं बा?
बोला ना.
हा, हे बांधकाम कधी पूर्ण होणार आहे मंदिराचं?
म्हणजे बांधकाम पूर्ण व्हायला आता कसं आहे, मंदिराचं काम आहे व्यवस्थित झालं पाहिजे. सगळ्या यायला आपल्याला बाहेरचे सगळे नेते मंडळी, सगळे पाहुणे रावळे आपले सगळे बघायला येत असतात गाव आपल्या गावात.
हा हा हा
त्यांना आपला गावात आदर्श दिसला पाहिजे मंदिरातून.
बर बर,
काहीतरी एक मंदिर पाहून एक आदर्श, हा उत्कृष्ट नमुन्याचं तयार झालं पाहिजे.
म्हणजे एक उत्कृष्ट नमुना तयार झाला पाहिजे म्हणायचं. बर बर बर, या इकडे अलीकडे जरा.
थोडं हा
लय भारी झकास झालं दिसतंय राव, जे सुरुवात झाली.
गाव आपला आदर्श दिसलं पाहिजे.
हा, आदर्श. चला सरपंच.
हो
माहित आहे का रावल्या मेला, रावल्या मेला.
काय
हो, चला चला, वाईट झालं वाईट झालं वाईट झालं. ते चला बरं जाऊन येऊ आपण.
एक काम करतो म्हणजे फोन फोन बिन बिल आपले सगळे याला फोन लावा.
माझा रावल्या लय चांगला होता ना, माझा रावल्या गेला का? कसा गेला लय बघत होता ना, पैसे दिले तर माघारी बी घेत होता ना, पण मला लय जपत होता ना.
बेकार झालं गाड्यानं.
पाहायला रावले मी याला वा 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 वा.
हा ना सर राव,
गेला ना राहुल, लय चांगला होता ना, लय
अरे हा आता काय
अरे असं कसं
तपत होता ना.
करायचं?
आता
अवघड झालं गाड्या ना ताई.
आव सरपंच, मी गेले होते मला पहिल्यांदा भरून देत होता ना.
हे येडे तसं म्हणे जाऊ नाही, माझे लय काम ते करीत होता ग्रामपंचायतचे, पारड्या सारड्याले काम करीत होता, त्याला सांगितलं ऐकत ऐकत होता तो.
हा अग बा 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 महा जोडीदार गेला, आधी मला भरून द्यायचा.
आता काय लयच अवघड झालं. गप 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 गप.
मग काय चाला पा?
काय नाही, बरं आहे.
अरे तुला एक बोलायचं होतं, लय दिवसापासून डोक्यात आहे, पण काय काम आणि म्हणा ना.
हां, बोला ना. हां हां.
अरे आपल्या पोराला एखादी पोरगी बघ ना.
काय करताय पोरगं?
पोरग काय शिकून ते पुण्याला आहे, पण नोकर लागलाय, पण एखादी चांगली पोरगी बघ.
हां, असं आहे. सरकारी आहे का खाजगी आहे का?
सरकारी आहे.
सरकारी आहे का?
हा,
असं आहे का? बघू ना मग एखादी.
एखादी चांगली बघ बरं पाहुणे आपले.
बघू ना, आढळली का तर मग सांगू आम्ही.
हा नाही कुठं बघायचं पाहुणे सोयऱ्याला धरला विचारून लग्न करावं वाटतं यावर्षी म्हणतोय मी.
सांगू सांगू. आहे ना.
अरे काय लग्न जुळीत बसला,
हां.
काय झालं?
तिकडे रावले मेला.
रावल्या मेला येतो आहे.
हा.
हा बाबा बाबा येतो आहे कुठं बघ आता कसं काय काय झालं का? चला आपा चला. आईला काय कुठं झालं बाबा आता.
ना
हा
काय झालं हे?
ग बाई ग बाई ग ग बाई, रडू नाही बाई.
मला आता रडून काय उपयोग नाही. होय ए पोरी, रडून काय उपयोग नाही आता, शांत बस, शांत घे आता.
आता काय आयला काय राव
काय झालं?
सरपंच काय अटॅक फिटॅक आला का काय भाऊ?
का काय का ना मला तर सकाळी चांगला होता ना तो,
बाई लय चांगला होता ना राहुल.
काय दुखत होतं काय?
ग
सकाळी
टटा टटा होता म्हणजे मला
बाई रडू
चांगलं झोपत येऊ.
सकाळी भेटलाय, एका एकाच काय झालं मग?
नको ग बाई.
काय घोळ का ना बाबा का
काय झालं बाबा,
आम्हाला बोलून आलाय म्हणा,
पोरगी काय सांगा, पोरगी का पोरगी काय बोलती व्हाय ना,
माहिती काय झालं काय नाही.
तिला बोलत करावं लागेल.
पोरगी काय बोलती व्हाय ना, राव रताच्या
लय जपत होता
काय दुखलं काय नाही विचारावं लागेल.
मेला
सरपंच
हा.
मार्गात जवळच आहे नदीचा.
तुम्ही आता काय करा, तुम्ही बांबू लाकडं जमा करा जा. हा लाक, आणि तुम्ही काय करा ते हे करा, कपडे फिपडे आणा.
कशाला काय करायचंय? अहो काय झालं?
आता बघा नाही कवर बघता.
आणि पण तुम्ही माड बांधताय तर तुम्ही बांधा घ्या.
अहो मी काय म्हणते ऐकून तर घ्या ना.
हा
हा
काय
काय काय लावलं हे आण ते आण जवळ ते काय?
आता त्याचे त्याचे कशाला म्हणजे आता का ठेवायचं ठेवायची हे का
चला.
आता ते मेलं म्हणजे तयारी तर करावं लागेल ना.
ते
सरपंच, ही का ठेवायची वस्तू आहे का?
मग आवरा ना, आवरा आवरा, वेळ झाला नका.
ते आपले चंग मंग धरा बरं, हा धरा तुम्ही घ्या, पाण्या पाण्याचं घ्या तुम्ही.
चला चला चला, उठला बरं, उठला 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 रे जंग मग उठला.
आम्हाला वाटलं
तिथं
काय काय हो?
काय मागं
आता
आणि तुम्ही याला कसा
सारखं मागं सारखं
उठला कसा?
म्हणला ते चेंग्या मागे? अरे
चंग मंग इकडे इकडे.
काय नाही आलोच भाऊ, पण ते काय झालं,
काय कस काय तिथं मेला नाही देव?
ती रडत होती, पांढरा कपडा बी होता, आम्हाला वाटलं मेला त्यो.
बर
तू काय रडत होती?
ते उठत नव्हते, मी त्यांना उठीत होते, त्यांनी माझ्या कानाखाली हाणली म्हणून रडत होते. मी बसले होते, ब- आमचे भांडणं झालते दोघाचे.
असं आहे का?
हा.
अरे रे रे, बरं झालं लवकर माहित झालं ते.
भांडणं झालं ते
बरं काय काय नाही, चला चला रे चला
काय चंगू मंगूनी अर्धवट ऐकिलं आणि अर्धवट बघितलं, सारा अर्धवट घोटाळा करून ठेवला आणि सारा वेगळंच भूमिका आणली बुवा.
काय अरे असं नाही, आधीच नीट यायचं, चौकशी करायची, मुच्या पोरीला विचारायचं. काय?
काय बाई सर काय उठिले मेला मेला मेला.
चला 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 चला.